Ganpati Bappa.
नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आहे गणेश चतुर्थी. सगळ्यांच्या घरी ऑलमोस्ट गणरायाचं आगमन होत आहे आज, आणि तसंच आमच्याही घरी देखील होत आहे. तर तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि येणारे सगळे दिवस खूप जास्त सुखाचे, भरभराटीचे आणि समृद्धीचे जावो, हीच माझी बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज लिटरली घरात असा एकदम हॅपीनेस आहे सगळीकडे. लिटरली आम्ही काल रात्री अडीचपर्यंत डेकोरेशन वगैरे करत होतो, अडीच तीन वाजले होते, तरी पण कोणाच्याही चेहऱ्यावर, मी, दीपक, रिद्वी आमच्या चेहऱ्यांवर असा थकवा नाही आहे, कारण बाप्पाच्या आगमनाची आतुरता जी आहे ती एकदम हाय लेवलला एकदम. तर चला, आजचा पूर्ण दिवस जो आहे ते तो मी तुमच्यासोबत शेअर करते. तर पूर्ण ब्लॉग नक्की कंटिन्यू बघा आणि जर ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला सुद्धा अजिबात विसरू नका. चला ब्लॉगला सुरुवात करूया.
आज जसा डोळा उघडला तसं फटाफट घर क्लीन केलं आणि त्यानंतर अंघोळ करून स्वयंपाकाला लागले, कारण नैवेद्य बनवायचा होता आणि भरपूर काही गोष्टी बनवायच्या होत्या, त्यामुळे थोडासा वेळ लागणार होता. सर्वात अगोदर डाळ आणि बटाटे उकडायला लावले, कारण बटाट्याची भाजी बनवायची होती, वरण तर बनवायचंच होतं, त्याच्यामुळे वरणाच्या फोडणीची तयारी केली आणि खूप जास्त लेट झालं होतं उठायला आज, त्यामुळे खूप धावपळ होणार होती हे माहिती होतं. कारण माझं प्लॅनिंग काय होतं की वरण बनवायचं, भात बनवायचा, बटाट्याची भाजी आणि त्यासोबत मला मेथीची भाजी पाहिजे होती, पण ती मिळालीच नाही ॲक्च्युली अजिबात आहे. मी खूप जास्त शोधली पण मार्केटमध्ये कुठेही नव्हती. आणि लास्ट टाईमसुद्धा मला असं वाटतं असंच झालेलं की मला मेथीची भाजी भेटली नाही, मग त्यामुळे मी ऑप्शन म्हणून कांद्याची भाजी आणली आणि त्यानंतर फटाफट वरणाला फोडणी द्यायला घेतली. रिद्वी अजून झोपली होती, त्यामुळे म्हटलं ती जोपर्यंत झोपली तोपर्यंत फटाफट आपली जेवढी कामं होतील तेवढी करू. पण नेमकं व्लॉग शूट करायला घेतला आणि मूडच ऑफ झाला, कारण बाहेर कन्स्ट्रक्शनचा एवढा आवाज येत होता. म्हटलं चला शूट करून ठेवू, मग नंतर व्हॉइस ओव्हर करता येईल.
आता आवाज बंद झालाय, सो मी बोलू शकते. इकडे व वरण झालंय, भात लावलाय, चपातीचं पीठ वगैरे कणिक भिजवून ठेवलंय आणि आता मी घेतलंय भाजी बनवायला. तर भाजी आता ही माझी स्पेशल रेसिपी आहे. तर बटाट्याच्या भाजीसाठी लागणारे सामान कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, बटाटे उकळून थोडेसे असे कुस्करून घेतलेत, खूप जास्त नाही, आणि एवढी भाजी आम्हाला तिघांना सफिशियंट होते. लसूण घेतलाय. आता तेल तापत झालंय, तेल तापून ऑलमोस्ट झालंय, तर त्याच्यामध्ये पटकन मी जिरे मोहरीची फोडणी घालायची. आणि ॲक्च्युली आत्ताच जस्ट आवरले, सो मसाल्याचा डब्बा नाही यूज करत आहे अजून, तर त्याला भरायला टाईम नाही मिळाला, भरते आज संध्याकाळी. हा लसूण लगेच फोडणीत घालायचा आहे, म्हणजे छान असा खमंग वास सुटणार आहे. आणि त्यानंतर कढीपत्ता एवढा लागणार नाही आहे मला, दुसरी पण एक भाजी बनवायची, त्यासाठी मी कढीपत्ता ठेवला आहे.
एक मिरची हिरवी. कांदा छान परतून घेतलाय, त्याच्यामध्ये आता मी घालणार आहे टोमॅटो. आता कांदा छान मऊसूद झालाय, त्याच्यामध्ये घालायचे आहेत मसाले. तर सगळ्यात अगोदर मी घालणार आहे धनिया पावडर. त्याच्यानंतर आमचा जो घरचा मसाला आहे तर तो मी एक चम्मच टाकते. त्यानंतर येईल हल्दी पावडर ओके, आणि मिरची पावडर. थोडंसं कमी स्पायसी असतं कारण रिद्वी असते, सो थोडंसं असतं. आणि लास्टला kitchen king masala which is mandatory. आणि हे मिक्स करून घेते आणि थोडंसं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मसाले तळू द्यायचे, नाहीतर मसाले कच्चे राहतात आणि त्याची टेस्ट अजिबातही भाजीत उतरत नाही. आता घालूया बटाटे. आणि भाजीमध्ये पाणी आणि मीठ घातलंय आणि त्याच्यानंतर गार्निश विथ कोरिअँडर. आणि खरंच सांगते एवढी टेस्टी भाजी होते, अजून त्याला थोडंसं घट्टपणा येईल आणि जेवायला भरपूर वेळ आहे, तोपर्यंत पूर्ण भाजी खूप सुंदर होईल.
हे बघा आमचं आता मोदक बनवायचं काम चालू आहे. हे बघा
छोटा कारभारी फुल बिझी का?
छोटी पुढारी ती.
छोटी.
हे बघा मोदक आणि हे आमचे मॅडम.
मी ॲक्च्युली माझा सगळा स्वयंपाक झाला, फक्त भजी राहिली बनवायची. आणि म्हटलं सगळ्यात पहिले तेल ठेवल्यावर मोदक तळून घेऊ, मग भजी बनवू. तर मोदक आणाय बनवायला बसले. रिद्वी जस्ट जेवण करत होती, तिला म्हटलं थोडं खाऊन घे कारण साडेबारा वाजले, थोडंसं उशीरच होतोय. तर डायरेक्टली हॉलमध्येच येऊन बसले कारण माझे पाय पण खूप दुखायला लागले, कारण दोन दिवसापासून धावपळ धावपळ धावपळ.
आई आई चालून दे ना परत.
ॲक्च्युली यावर्षी बाप्पा खरंच खूपच परीक्षा बघतायत माझे, असं झालंय.
आई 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 परत चालून.
काय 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 रिद्वीचा मोदक तर बघा, हा मोदक आहे.
हम्म.
हा हा अच्छा.
हा. हम्म. आई
ॲक्च्युली आता काहीच मोदकमध्ये टाकलं नाही आहे, फक्त मला हिरापतीचे म्हणजे साखर आणि काय झालं
मला पण मोदक बनायचं.
हे बघ.
रिद्वीला पण बनवायचे. फायनली आता मोदक रेडी झाले. तेल गरम करायला ठेवले, तुपात नाही तळणार आहे, तेलातच तळणार आहे. तर सो तेल गरम करायला ठेवले आणि फटाफट आता मोदक तळून घेते. बाकी सगळं झालंय, भजी बाकी आहेत, पण मला थोडं सामान आणायला पण बाहेर जायचं आहे. म्हटलं मग गणपती बसल्यानंतर गरम गरम दोन तीन भजी नैवेद्यापुरते काढता येईल फास्टमध्ये. मग भजी गरम गरम काढेल, नैवेद्य तळून मस्तपैकी डब्यात ठेवते आणि बाकीची तयारी करते. मग आता रिद्वी ॲक्च्युली मगाशी खूपच त्रास देत होती, सो बेडरूममध्ये टी व्ही आम्ही रिअरेंज केला, हॉलमधनं तिकडे ठेवला. सो तिकडे आता कनेक्ट केला, चालू केला आहे, ते काहीतरी मोटू पतलू वगैरे बघते. सो चलो मी आता गणपती सॉरी मी आता मोदक तळते. लिटरली पावणे एक झालाय, खूप वेळ लागतोय कारण रात्री ॲक्च्युली तीन वाजेपर्यंत डेकोरेशन करत होतो, तर सकाळी थोडासा उठायलाही उशीर झाला. पण म्हटलं चला रिलॅक्समध्ये थोडंसं रिलॅक्स सगळ्या गोष्टी करू, खूप घाई घाई नको. तर मस्तपैकी माझे मोदक बनवून रेडी आहे आणि ते मी आता ठेवते. किचन ओटा मी नंतर क्लीन करते. आता सगळं घर एकदा चकाचक करते आणि मग नंतर लास्टला येते भजे बनवून मग किचन क्लीन करेल आणि then Ganpati बाप्पाला पहिले थोडंसं सामान आणायचं ते आणू आणि मग गणपती बाप्पाला
मोदक देऊ.
मोदक बनवला आपण.
हम्म.
गणपती बाप्पाला आणायला जायचे ना?
हम्म.
जायचे आहे?
हम्म.
कोण जाणार आहे?
गणपती गणपती.
गणपती जाणार आहे. अच्छा ठीक. आम्ही निघालोय इकडे ये. गणपती बाप्पा घेऊन यायला. तर म्हटलं अगोदर आणून घेऊ आणि मग आपण स्थापना करू व्यवस्थित. आपण स्कूटरवर जातोय? सिरियसली?
किती गर्दी आज.
अरे यार.
तिथे कार कुठे पार्क करणार आहे? कार पार्क करायला जागा नाही तिथे.
ओके ठीक आहे, चला आम्ही निघतो आता. Yes we are here. आता पोहोचलोय. इथेच आहे ना फर्स्ट ना?
हे बघा, आमचं डेकोरेशन अजून पण चालू आहे.
Decoration is
on.
on. First डेला सगळ्यांचं डेकोरेशन चालूच असतं बरं का.
गणपती बाप्पाच्या पहिले तू तिथे जाऊन बसली बरं का.
<laughs> ऍक्च्युली हे राहिलं होतं ना लावायचं, मग काय करणार,
ओके,
that's why.
बाप्पांना आम्ही इथे ठेवलं आहे आणि आम्ही इकडे डेकोरेशन चालू आहे आमचं. दाखवतो मॅडम काय करताय, काय करताय.
काय हे पान ऍक्च्युली जास्त मोठे झाले होते, मग त्यांना असं छान फोल्ड करून दिलं, मग ते फ्लॉवर सारखं पण दिसत.
हे इथे काय झालंय?
हे हे दीपक दादा जेव्हा असे नारळामध्ये पाणी टाकत होते ना, त्यांचा हात लागला आणि ते पाणी सांडलं आणि माझं डेकोरेशन का सत्यानाश चुकून हे मी केलं असतं तर कसं झालं असतं मग.
काय नाही काय नाही, सुकून जाईल तुझं डेकोरेशन, don't वरी. तुला लय शिव्या घातल्या असत्या मी.
अजून कलर्सला हे राहिलं स्वस्तिक काढायचं.
ओके,
ॲक्च्युली ना मी रिद्वीचं काहीतरी कन्यापूजन केलं होतं तेव्हा चुकीचा स्वस्तिक काढला होता, म्हणजे असं असं नाही का आपण काढतो तसं. तर मला एका लेडीने सांगितलं, सबस्क्रायबरने सांगितलं होतं की असं नाही करायचं म्हणे.
डिरेक्शन चुकली त्याची.
ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. आता गणपती बाप्पा म्हणायचं. हा हा, आता काय गणपती बाप्पा बसणार आहे ना इथे? ये ये असे कर ये. काय ग, पैसा आहे का तुझ्याकडे? ओके.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अं, परंपरेप्रमाणे आपल्या गणपती बाप्पासोबत आपल्या घरातला कोणता गणपती होता?
छोटा गणपती आपल्या घरात, देवारातली
घरातला देव असला देवारातला त्या त्या गणपतीची स्थापना केली जाते शेजारी. आणि हो हो सगळ्यांना लावायचे.
हो हो थांब. तिचं असं झालंय, नवीन गणपती बाप्पाला का नाही लावत आहे तुम्ही? आणि सगळ्यात पहिला मान असतो सुपारीचा.
ओके.
कलश पूजन.
कलश पूजन झालेलं आहे.
आणि आपले लाडके, मी पहिल्यांदा गणपती बाप्पांना पूजा करते, खूप छान वाटते मला. इकडे लाव. जय जय बाप्पा, सुखाचं ठेव. तर हा आहे बाप्पाचा नैवेद्य. नैवेद्याला मी काय बनवलंय, कांद्याची पात, बटाट्याची भाजी, वरण भात, पापड, कुरडई, चपाती, असं सगळं काही. आणि मोदक. काय काय काय
हे चपाती नाहीये, पापड आहे.
मग काय? पापड आहे. अच्छा, मला वाटलं चपातीच आहे ग.
करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
मला दे ना प्रसाद.
तू का?
हा, thank you.
बाजू.
घे.
तर आमच्या गणपती बाप्पांची स्थापना झाली आहे आणि आता ऑलमोस्ट सगळ्यांची झाली असेल, कारण किती वाजले आता? सात वाजले.
सात वाजलेत.
हम्म, सात वाजेपर्यंत ऑलमोस्ट सगळ्यांचं झालं असणार आहे गणपती बाप्पाची स्थापना करून. आणि आता आम्हाला पण जायचंय सोसायटीच्या गणपतीच्या आरतीला, कारण आम्हाला नाही आरती करायची सेकंड वन, कारण आम्ही ऑलरेडी पहिली आरती जी आहे ती चार नंतर केली ना,
आमची पाच वाजता झाली, पाच वाजता आरती झाली आमची.
पाच वाजता झाली. सो चार नंतर आरती केल्यानंतर परत एकदा आरती नाही करत, म्हणजे ती इव्हिनिंगचीच झाली ना, मग त्याच्यामुळे मग आता उद्या सकाळचीच आरती होईल.
येस.
सो आम्ही खाली सोसायटीच्या आरतीला जाऊ आता, ठीक आहे. ते दीपक साहेब मस्त चेंज पण केलं, पण त्यांना काय पटकन चेंज करतात, पटकन लगेच दुसरे ड्रेस पण घालून येऊ शकतात. सो मी काही चेंज नाही केलं, म्हटलं आता खाली जाऊन येऊ आणि मगच
बाबा, मी माझ्याबद्दल नाही बोलणार.
ओके.
चेंज वगैरे करू. तर ती मगाशी पण इथेच होती, पण खूप त्रास देत होती म्हणून तिला काढून दिलं होतं तिकडे.
हे बघा कोण आलं.
<laughs> हो ना. हे कोण आहे रिद्वी? कोण आलं आपल्या घरी?
बाप्पा.
बाप्पा आले.
हा.
तुम्हाला आमचं गणपती डेकोरेशन कसं वाटलं हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. यावेळेस खूप जास्त एफर्ट्स घेतलेत. मी नाही, दीपकने.
<laughs> हम्म.
<laughs> नाही, खरंच मी नाही घेतले, मी हेल्प केली, ऑलमोस्ट बऱ्यापैकी हेल्प केली. पण सगळं जे काही कार्य म्हणजे या डेकोरेशनचं श्रेय क्रेडिट पूर्ण साहेबांचं आहे, ठीक आहे. सो मग पार्टी द्या.
कशाची पार्टी? आज जेवण तर फार लेट झालं आमचं.
ठीक आहे. तेच ॲक्च्युली सर्व प्रसादाचं नैवेद्याचं बनवलेलं होतं आणि मग त्यांना म्हटलं मी सकाळी जेवण करून घ्या, जेवण करून घ्या. माझी काही इच्छा नव्हती, पण ते काही त्यांनी केलंच नाही, त्याच्यामुळे जरा लेट झाला. ठीक आहे, चला आजचा पूर्ण दिवस तुमच्यासोबत पूर्णपणे शेअर केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा.
तुम्हाला सांगेल नक्की सांगा.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून मला खूप जास्त हेल्प होईल आणि माझं चॅनल खूप जास्त ग्रो होईल.
लागा.
तर चलो येते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत
हम्म. तुमची
तुझी काळजी घ्या.
चलो टाटा,
टाटा bye Bye.
Bye bye.
Ganpati Bappa मंगल मूर्ती,
Morya मोरया
उंदीर मामा की.
जय.